येत्या 10-15 वर्षामध्ये एक आधीची पिढी हे जग सोडणार आहे. कटू असलं तरी हे सत्य आहे, कारण हे जग कोणीही थांबवू शकत नाही. या पिढीतील लोक थोडे वेगळेच आहेत. सकाळी लवकर उठणारे, रात्री वेळेवर झोपणारे, पाणी वाया न घालवता झाडाला घालणारे, फुलं देवासाठी तोडणारे, रोज पूजा करणारे, मंदिरात एखादी फेरी मारणारे, रस्त्यावर भेटणाऱ्याची आस्थेने चौकशी करणारे, दोन्ही हात छातीशी नेऊन नमस्कार करणारे, अन्नधान्य वाया जाऊ नये म्हणून बेताने स्वयंपाक करणारे, तरी उरला तरी गरिबाला देणारे किंवा दुसऱ्या दिवशी त्याला नटवून मिटक्या मारत खाणारे, पाहुणे रावळ्यांची स्वतःची गैरसोय होऊन देखील पाहुणचार करणारे, आपापले सण धांगडधिंगा न करता साधेपणाने साजरे करणारे, व्यसन करताना लाजणारे आणि समाजाच्या नजरेची भीड बाळगणारे, जुना झालेला चष्मा तुटला तर चिकटवून, जुनी चप्पल फाटली तर शिवून वापरणारे, उन्हाळ्यात पापड वाळवणारे, हात दुखेपर्यंत कुटून मसाला घरी बनवणारे, फक्त बाहेर घालायच्या कपड्यांनाच इस्त्री करणारे, खिशातला पैसा जपून वापरणारे आणि शक्यतो घरीच जेवणारे, असे लोक आता हळूहळू हे जग सोडून चालले आहेत. ते जातील तेव्हा एक महत्त्वाची शिकवण त्यांच्याबरोबरच जाईल. समाधानी, साधे, अर्थपूर्ण, दुसऱ्यांना प्रेरणा देणारे आणि समोरच्याचीच काळजी करणारे जीवन जगायचं असतं. ही शिकवण या जगातून कायमचीच नाहीशी होईल. त्यानंतर राहील फक्त स्वार्थ, अविश्वास, चैन, वखवख, असंवेदनशील मन, भकास कोडगेपणा आणि मोबाईलवरचे कृत्रिम अगत्य आणि सारं आभासी तथाकथित जीवन. आने वाला पल जाने वाला है, हो सके तो उसमें जिंदगी बिता दे, कल भी ये जाने वाला है. जीवनाचे हे कटू सत्य आपल्याला पटले असल्यास आपल्या जुन्या पिढीतील तुमच्या आवडत्या ज्येष्ठ व्यक्तींचे नाव कमेंट बॉक्समध्ये लिहून त्यांच्याविषयी आदरभाव प्रकट करूया. धन्यवाद.